जिल्हा सोलापूर. माझ्या कवितेचं नाव आहे पर्यावरण दिन वृक्ष संवर्धन. वसुंधरा दिन कालच आपण साजरा केला आणि 5 जून रोजी पर्यावरण दिन साजरा केला जातो. त्यानिमित्ताने मी ही कविता केलेली आहे. कवितेचं सादरीकरण करते. कवितेचं नाव आहे पर्यावरण दिन वृक्ष संवर्धन. मानसा मानसा अरे मानसा, असा तू वागतोस का? निसर्ग तुझ्या नेहमी मदतीला, परी तू दुष्ट का? मानसा मानसा अरे मानसा, असा तू वागतोस का? निसर्ग तुझ्या नेहमी मदतीला, परी तू दुष्ट का? दिली निसर्गाने वनराई ही थोर, शहरीकरणासाठी तू लावली कुऱ्हाडीला रे धार. रात्रंदिन त्यांची तुला मदत असे फार, तरीही विसरलास तू त्यांचे उपकार. पर्यावरणाचे देतोस धडे अभ्यासामधून, पर्यावरणाचे देतोस धडे अभ्यासामधून, त्याच वेळी करतोस तू नदीचे प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, जल प्रदूषण, भूमी प्रदूषण, केलेस त्यातून तू आपल्या पृथ्वीला रे घाण. आले शतक 21वे, केला तू विकास. आले शतक 21वे, केला तू विकास, करण्या तुझी प्रगती तू केला धरतीचा रे नाश. प्लॅस्टिकचा झाला सगळीकडे वापर हा खास, ओझोनच्या छत्रीचा रे झाला खूप खूप विनाश, खूप खूप विनाश. कोपला हा निसर्ग सारा, उलटे पडले फासे. कोपला हा निसर्ग सारा, उलटे पडले पासे. पक्षी फिरती झाडावरी, माणूस कोविड सेंटरमध्ये बसे. पक्षी फिरती झाडावरी, माणूस कोविड सेंटरमध्ये बसे. हिमखंड हा बघ तुटला, तापमान वाढीचा फटका बसला. जीव वाचवण्या माणसाचा ऑक्सिजन मिळवण्या कोठे? जीव वाचवण्या माणसाचा ऑक्सिजन मिळेना कोठे? शेवटचं कडवं. आता तरी हो शहाणा माणसा, आता तरी हो शहाणा माणसा, लाव झाड तुरे एक, पर्यावरण रक्षणासाठी कर वृक्ष संवर्धन खास. आला 5 जून पर्यावरण दिन, त्याचे महत्व तुरे जाण, निसर्गाच्या उपकाराची ठेव तू आठवण, निसर्गाच्या उपकाराची ठेव तू आठवण. धन्यवाद.
या कवितेच्या माध्यमातून सादरीकरण केलेलं आहे आणि आजच्या युगामध्ये आपण पाहतो की पर्यावरण संवर्धन, वृक्ष संवर्धन किती काळाची आवश्यकता आहे, हेच त्यांनी आपल्या रचनेच्या माध्यमातून.